तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Maharashtra मंत्रिमंडळातील संभाव्य मंत्र्यांची यादी आली समोर, मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसच. महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदानावर मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात येणार आहे. या सोहळ्यासाठी देशभरातील दिग्गज उपस्थिती लावणार आहेत. हा सोहळा होण्यासाठी काही तास शिल्लक असतानाच संभाव्य मंत्रिमंडळाची यादी समोर आली आहे. संभाव्य मंत्रिमंडळातील दिग्गज नेते यावेळी शपथ घेणार आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर भव्य व दिव्य अशा मंत्रिमंडळ शपथविधी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे शपथ घेणार असल्याचे निश्चित झाले आहे. या सोहळ्यासाठी संत महंत, प्रधानमंत्री, गृहमंत्री आणि दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासाठी तीन भव्य अशा व्यासपीठाची आझाद मैदानावर निर्मिती करण्यात आली आहे. शपथविधीसाठी अवघे काही तास शिल्लक असतानाच तीनही पक्षाच्या संभाव्य मंत्रिपदाची यादी समोर आली आहे. एकीकडे अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार हे जवळपास निश्चित झाले आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार की नाही याची स्पष्टता अद्याप झाली नाही. दरम्यान शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्याच्या यादीत एकनाथ शिंदे, दादा भुसे, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, अर्जुन खोतकर, संजय राठोड, उदय सामंत यांचा समावेश असल्याचे सांगण्यात येत आहे. भाजपाच्या संभाव्य मंत्र्याच्या यादीत रवींद्र चव्हाण, नितेश राणे, गणेश नाईक, मंगल प्रभात लोढा, आशिष शेलार, राहुल नार्वेकर, अतुल भातखळकर, शिवेंद्रसिंह राजे भोसले, गोपीचंद पडळकर, सुरेश खाडे, माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे, गिरीश महाजन, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, अतुल सावे. तर राष्ट्रवादीच्या संभाव्य मंत्र्याच्या यादीत अजितदादा पवार, आदिती तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दत्ता भरणे, अनिल भाईदास पाटील, नरहरी झिरवळ, संजय बनसोडे, इंद्रनील नाईक, संग्राम जगताप, सुनील शेळके, हसन मुश्रीफ यांचा समावेश असल्याचे सांगण्यात येत आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर भव्य दिव्य शपथविधी सोहळ्याचे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजन करण्यात आले आहे. आजपर्यंत कधीच असा सोहळा झाला नाही, असा सोहळा घडवून आणण्याचे ठरवण्यात आले आहे. विशेषतः हिंदू संत महंत या सोहळ्याचं आकर्षण ठरणार आहेत. या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासह केंद्रातील दिग्गज मंत्री उपस्थित राहणार आहेत. देशातील सर्व मुख्यमंत्र्यांना या सोहळ्याला उपस्थित राहण्याचे निमंत्रण देण्यात आले आहे. त्याप्रमाणेच विरोधी पक्षातील सर्व पक्षप्रमुखांना या सोहळ्याला उपस्थित राहावे म्हणून त्यांनाही निमंत्रित.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.